यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील कुऱ्हातळणी परिसरात डौलाने उभे असलेले तूर पीक मागील काही दिवसापासून पडत असलेल्या धुक्यामुळे संकटात आले. तुरीची फुलगळ होऊन उत्पादनात घट होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसणार आहे. मागील काही दिवसामध्ये वातावरणात होत असलेल्या बदलामुळे तुरीवर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने तूर अकाली वाळत असून याचा परिणाम तूर उत्पादनावर होणार आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका हा शेतकऱ्यांना बसत आहे. कुर्हातळणी परिसरातील बहुतांश शेतात तूर पिकाची हीच अवस्था असल्याचं पाहावयास मिळत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी तुरीच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येण्याची शक्यता असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलं. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
वर्षी तुरीच्या उत्पन्नापेक्षा यावर्षी तुमचं उत्पन्न किती राहील?
निम्मे.
मागील वर्षी किती उत्पन्न झालं होतं?
नऊ क्विंटल.
यावर्षी?
यावर होईल तीन साडेतीन चार क्विंटलच्या जवळपास.
हा हा परिणाम
आता धुवारीचा म्हणा का काय, कोणता रोग म्हणा काय सांगा.
म्हणजे मालावर व्हायरस आला.
व्हायरस आला.